पाथर्डी तालुका म्हटलं की नजरेसमोर येतो ऊसतोड कामगारांचा तालुका. मात्र मागील काही वर्षात पाथर्डी तालुक्यातील युवकांनी शिक्षणाची कास धरत पाथर्डी तालुक्याची एक वेगळी ओळख राज्यासह देशात निर्माण केली आहे. अनेक IAS, IPS अधिकारी पाथर्डी तालुक्यानं राज्यासह देशाला दिले आहेत. राज्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदूही नेहमीच पाथर्डी तालुका राहिला आहे. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब व पाथर्डी तालुक्याचे अतिशय जवळचे संबंध राहिले आहेत. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब हे बीड जिल्ह्यातील परळी विधानसभा क्षेत्रातून असल्याने परळी ही माझी आई आहे तर पाथर्डी ही माझी मावशी आहे असं ते नेहमी अभिमानाने सांगायचे. भाजपा पक्ष तळागाळापर्यंत, वाड्यावस्त्यापर्यंत पोहोचण्याचे काम मुंढे परिवाराने अतिशय एकजुटीने केले आहे. मात्र नुकत्याच झालेल्या बीड लोकसभा निवडणुकीमध्ये अगदी अल्पशा मताने पंकजाताईंचा पराभव झाल्याने मुंढे समर्थकामध्ये कमालीचा असंतोष पसरला होता. पंकजाताईंचे राजकीय पुनर्वसन करून त्यांना ग्रामीण विकासाची संधी द्यावी ही मागणी पाथर्डी तालुक्यातील मुंढे समर्थकांनी पक्षश्रेष्ठींकडे रेटून धरली होती. लोकनेत्या पंकजाताई मुंढे यांच्या कार्याचा आणि जनसंपर्काचा विचार करत भाजपाच्या केंद्रीय कार्यालयाने प्रसिद्ध केलेल्या पत्रकात पंकजाताई मुंढे यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर केल्याने पाथर्डी तालुक्यातील त्रिभुवनवाडी, देवराई, घाटशिरस, करडवाडी, शिरापूर, चिचोंडी, कोल्हार परिसरात डीजे वाजवत व आतषबाजी करत या निर्णयाचे स्वागत करत एकच जल्लोष करण्यात आला.
हम तुम्हारे साथ हैं. पंकजा आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. पंकजाताईचा, पंकजाताईचा.
लोकनेत्या पंकजाताई मुंढे यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर केल्याने भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल कारखिले यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे.
पाथर्डी परिसरातील पंकजाताई तथा आदरणीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांचं खूप जवळकीचे संबंध या तालुक्याशी राहिलेले आहेत, या जिल्ह्याशी राहिलेले आहेत आणि मोठा प्रभाव पंकजाताईचा या परिसरामध्ये आहे. कारण काल त्या या निर्णयानंतरच प्रत्येक खेड्यामध्ये अतिशय उत्साहाने, म्हणजे रात्री 11 वाजेपर्यंत डीजेचं ने फटाकेबाजी, रोषणाई या ठिकाणी झाली आणि अतिशय या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह झाला. या निर्णयाचा भारतीय जनता पार्टीला पुढील राजकीय जीवनामध्ये किंवा राजकीय प्रवासामध्ये खूप मोठा फायदा होणार आहे. तसंच ताईंना मानणारा वर्ग या ठिकाणी खूप मोठा आहे. तसंच मी या भारतीय जनता पार्टी अहमदनगरच्या वतीनं मी या निर्णयाचं खूप स्वागत करतो व ताईंना खूप खूप शुभेच्छा देतो.
पंकजाताईंच्या विधान परिषदेवरील निवडीने महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी कलाटणी मिळेल असा विश्वास महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे निमंत्रित सदस्य संजू पाखरे यांनी व्यक्त केला आहे.
पंकजाताई यांनी स्वतःला OBC नेत्या म्हणून एस्टॅब्लिश केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये त्या एकमेव अशा भारतीय जनता पक्षाच्या तेज तर्रार नेत्या आहेत ज्या एक हाती निवडणुकीचं पारडं फिरवण्याची ताकद स्वतःमध्ये ठेवतात आणि महाराष्ट्राला जे अपेक्षित आहे त्याप्रमाणे भारतीय जनता पक्षात राजकारण करत आहे. पंकजाताई या निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी कलाटणी देणारं त्यांची उमेदवारी ठरणार आहे. मी पंकजाताई यांचं अभिनंदन करतो.
लोकनेत्या पंकजाताई मुंढे यांना विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पाथर्डी तालुक्यातील ग्रामीण भागात निर्माण झालेला जल्लोष हा पंकजाताईंच्या मंत्रिमंडळातील वर्णीनंतर अधिक जोमाने पाहावयास मिळेल यात शंका नाही. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.